नमस्कार मंडळी, रोहिणी रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण शेवग्याच्या शेंगाची एकदम झणझणीत अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी इथे मी मातीच्या भांड्यात बनवली, त्याच्यामुळे याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या एकदम साध्या मसाल्यापासून आणि तरीही चवीला एकदम चविष्ट लागणारी अशी ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर सध्या गौरी गणपतीच्या सणानिमित्त तुम्ही बरंचसं गोडधोड खाल्ला असेल आणि तुम्हाला जर आणखीन काही वेगळं खावं असं वाटत असेल तर तुम्ही अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी सोबतच गरमागरम भात, ज्वारीची भाकरी असा बेत पण करू शकता. एकदम भारी ही थाळी बनवून तयार होते आणि चवीला तर एकदम चविष्ट अशी लागते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवण्यासाठी अगोदर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, नंतर थोडंसं अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आणि दोन चमचे इथे मी तीळ घेतलेले आहेत. सोबतच इथे एक चमचाभर मी धने घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर इथे मी मातीचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. तर मातीचं भांडं एकदा गरम झालं ना तर फोडणी एकदम छान बसते, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम स्लो ठेवायची आहे. आता इथे वाटून घेतलेला मी मसाला घालून घेतला आणि याला पण दोन ते तीन मिनिटं छान परतून घेतलं. तर तीळ आणि खोबरं आपण हे कच्चंच घेतलेलं होतं, कारण आपल्याला हे तेलामध्ये मसाला परतून घेतल्यानंतर ते एकदम छान असं तळलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला त्याला भाजून घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं छान मसाला परतून घेतला की नंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवल्यामुळे त्याची चव आणखीनच छान लागते. तर इथे मी अगदी थोडीशी याच्यामध्ये हळद घातली आणि छोटा चमचाभर लाल तिखट घातलेला आहे, तसेच छोटा चमचाभर काळा मसालासुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि परत या मसाल्याला आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल ना तो याच्यामध्ये घातला तरी पण चालेल. आता हे मसाले छान असे परतून घेतले आणि याला रंग पण तुम्ही पाहू शकता एकदम छान आलेला आहे. तर इथे ही फोडणी एकदम पटकन होते, कारण आपलं मातीचं भांडं एकदम छान असं गरम झालेलं असतं, त्यामुळे मसाले एकदम छान असे परतले जातात, त्याला रंग पण छान येतो. आणि ह्यावेळी तुम्ही ते गॅस बंद केला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी ते गरम पाणी घेतलेलं आहे आणि अगोदर ते थोडंसं याच्यामध्ये घालून घेते. तरी ते पाहू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे. आता आपल्याला सर्व पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणात भाजी बनवायची त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते पाणी घालू शकता.
पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये घातलेलं आहे. तर गरम पाणी घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. काय होतं, गरम पाणी घातल्यामुळे एकतर भाजीला आपल्या तर्री छान येते आणि आपल्या भाजीला चव पण एकदम छान अशी लागते. तर मला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची होती तेवढ्या प्रमाणात इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. ही आमटी आता थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. शेंगा छान धुवून घ्यायच्या आणि त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं, त्याची निघेल तेवढी साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भाजी एकदम छान अशी होते, चवीला तर छान लागतेच, परंतु त्याची कन्सिस्टन्सी एकदम छान अशी येते. आता ही भाजी आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. शेंगा पण छान शिजायला हव्या आणि आपल्या आमटीला पण रंग छान येईल, तसेच भाजीला चव छान येईल. अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटं याला छान शिजवून घ्यायचं आहे. इथे पाच ते सात मिनिटं मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि इथे गॅससुद्धा बंद केलेला आहे. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता भाजी ही आतल्या आत छान अशी उकळते आहे, कारण मातीचं भांडं थोड्या वेळासाठी गरम असतं, त्याच्यामुळे दोन ते तीन मिनिटं अशा पद्धतीने भाजी शिजत राहते. तर थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते याचा रंग कसा आलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर पाहिलं ना मंडळी, एकदम साधी सोपी आजही मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवलीत ना तर तुम्ही परत परत बनवाल ही मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदम चवीलाही छान अशी लागते आणि थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता रंग एकदम सुरेख आलेला आहे. एकदम झणझणीत ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.